मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे, माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती?
व्हरायटी मायकोची.
मायको वरद. 1125 रुपये शेकडा क्विंटल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. 1125 रुपये क्विंटल. चला, चांगली गेली जरा, बरं आहे. दादा नमस्कार, काय भाव गेली कोबी?
17.5 रुपये.
ही कोणती व्हेरायटी दादा?
ही रॉयल स्टारची.
Royal star. एक रॉयल बॉल म्हणून पण येत नाही, ही रॉयल स्टार आहे ना? किती माल आणला आज?
आज 14 गोण्या आणल्या.
काय भाव गेली? 17.5.
7.5.
ओके, धन्यवाद. कुठले, गाव कोणतं आपलं?
मुसळगाव, सिन्नर.
मुसळगाव MIDC.
Musalgaon.
MIDC खूप मोठी आहे का हो?
हो, खूप मोठे. 2 MIDC.
Musalgaon आणि माळेगाव जवळच आहे ना तिकडं?
माळेगाव हा जवळजवळ आहे, 1-2 किलोमीटर अंतर.
ठीक. 1750 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारची रॉयल स्टार व्हेरायटी. ओके. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
3000 पर्यंत गेले.
धन्यवाद. ही कोणती व्हेरायटी आहे?
ते सेंट सेंट.
किती माल आणला दादा आज?
17 गोण्या.
17 गोण्या. कुठले, गाव कोणतं आपलं?
आशापूर, टेंबरवाडी.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर. 2400 गेले नाही? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
3000 गेला पहिल्यांदा.
पहिला वक्कल. धन्यवाद. 2400 रुपये क्विंटल. तर अशा प्रकारची कोबी पाहू शकता, माल एक नंबर माल आहे. सेंट व्हेरायटी, 3000 रुपये क्विंटल. 3000 रुपये क्विंटल. मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता शेतकरी कंपनीमधली. तर अशा प्रकारचं गाजर गेलेलं आहे, 2200 रुपये क्विंटल.
एकदम एक मिनिट ना.
त्यांचं आहे ना, माझं नाही खरं. 2200 रुपये क्विंटल. तर अशा प्रकारचं गाजर पाहू शकता. शिवलं का हो? किती माल आणला होता आज?
हे दोन आणि बारीक दोन.
काय भाव गेला आहे का लेबल?
1000 आणि
ओके. कुठले, गाव कोणतं आपलं?
कुंदेवाडी.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. व्हेरायटी कोणती?
व्हेरायटी
अक्षय, फौजा, सेंचुरी,
नाही, टुकॅटो.
टोकिटा. धन्यवाद. शाबास. 2500 रुपये क्विंटल. धरा माऊली. हो बंधू, घ्या ना.
न्यूज सांगा.
किती माल आणला होता आज?
न्यूज बोला मामा.
व्हेरायटी तर सांगा. ठीक आहे, 2500 रुपये क्विंटल. व्हेरायटी सांगा, नाव सांगा, गाव सांगा.
दोन कट्टे आणले तुम्हाला.
कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नरचे आहात का? व्हेरायटी सांगा, व्हेरायटी कोणती आहे? फौजा, अक्षय, सेंचुरी. सेंचुरी. धन्यवाद. शाबास. तर अशा प्रकारचा बीट पाहू शकता. इकडे 1005 रुपये क्विंटल. अशा प्रकारची बारीक साईज, अशा प्रकारची मोठी साईज गेलेली आहे 2100 रुपये क्विंटल. 2100 रुपये क्विंटल. बघू घ्या. कोणती व्हेरायटी? लालिमा आहे का?
लालिमा आहे.
किती माल आणला आज?
5 कट्टे.
कुठले गाव कोणतं आपलं?
दोडी बुद्रुक, सिन्नर.
सिन्नर. मित्रांनो, तुरीच्या शेंगाची आवक पाहू शकता. दादा, काय भाव झाले शेंगाचे आज तुरीच्या?
6000, 6000.
एकच भाव?
नाही, काही गेले 55, 58 असे.
55 ते 6000, म्हणजे 5500 ते 6000पर्यंत भाव. धन्यवाद दादा.
चॅनलवाले आहे का?
हो हो, शेंग पण भारी आहे ना हो, मस्त आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
ओतूर कळवण.
धन्यवाद. ओके.
एक 5 मिनिटं हो, थांबा ना, हात काढा ना.
काय भाव गेला दादा ही?
46.
46. धन्यवाद. कोणती व्हेरायटी आहे?
ही फ्रायडे फ्रायडे.
फ्राईड मिरची. धन्यवाद दादा. घ्या. ही तुमचीच आहे का? तुमची आहे. 4600 रुपये क्विंटल. 4750. घ्या. हिरवा वाल मित्र, अशा प्रकारचा 4750 रुपये क्विंटल. बाबा, कुठले गाव कोणतं आपलं?
हा,
गाव कोणतं आपलं? हिवरगाव, तालुका?
नाशिक, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तुमचा काय भाव गेला वाल? 4500. हिरवा वाल का? कुठं आहे दादा माल? बांधला का? असाच आहे का? तुमचं गाव कोणतं?
धोंडेगाव.
आ, धोंडेगाव, तालुका
धोंडेगाव. नाशिक.
नाशिक. धन्यवाद.
दादा, याचं लेबल आहे का?
आहे ना.
बघू एकदा. किती माल आणला होता आज? 4900 का? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
5400.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
देवरगाव, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. 54 5100 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचा आहे का वा? मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा गेलेला आहे 2200 रुपये क्विंटल, 2200 रुपये क्विंटल. किती माल आणला होता आज?
आज दोन पोते.
दोन पोते. मोरलेडा व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कोकणगाव, दिंडोरी.
तालुका? दिंडोरी. धन्यवाद. 4000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके. 5000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी काका? ही व्हेरायटी कोणती आहे? फाल्गुनी. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. 2800 गेला ना? देतो. 2800 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, एक मिनिट, थोडा माल बघू द्या ना. किती माल आणला आज?
हा, दीड पोत आहे आज, दीड.
किती माल आणला होता? कोणता माल आहे हा?
कुरमुऱ्या कुरमुऱ्या.
काय भाव गेला?
48 60.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
आडगाव आडगाव.
धन्यवाद. माल म्हणजे माल आहे हा. <laughs>
ठेवा ना तिथं.
देतो देतो तर. 15,100 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा आहे का हो? शेंगा एक दोन पाहू द्या ना. एक मिनिट.
डबल ठेवून द्या, वजन करून काढतो.
हां, देतो दादा. वाटाणा 15,100. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? हां दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
15-16 झालं. 15,050 100.
याच्यावरती पण भाव आहे का 15,100च्या वरती?
नाही.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
खानगाव.
ठाणगाव, तालुका सिन्नर का?
हा,
धन्यवाद. आणि हलके माल 10,000पासून आहे का?
हा, 12-13 पासून.
12-13पासून ना? धन्यवाद. आता आले
रात्री 500 रुपये गेली होती.
हो, 500.
गेली होती 500.
हो ना मग.
650. बोला ना तुम्ही, बोला.
राधिका आहे काही?
हो, राधिका राधिका.
दाबू दाबू भरली. <laughs>
हो दाबू वजन आहे. बोला तुम्ही एक शब्द.
400 रुपये.
400 नाही, 400 नाही होणार.
किती होईल मग?
दादा, किती शेपू आणली आज?
ती 1000.
1000 शेपू. काय भाव गेली? 1800.
1800.
1800 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. हां, मालेगाव, ते वाशिम मालेगाव.
हा का?
आज किती माल आणला दादा?
600 वाले.
शेपू ना? एक मिनिट. 600 जोडी आणली दादानी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 700-800 ग्राम जोडी आहे. काय भाव गेली आज?
24.5 25.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
नायगाव.
नायगाव सिन्नर ना?
सिन्नर.
ओके. तरी चला, बरी आहे. हां, वापरणे ते जुड्या जुड्या ठेवल्या ना, वाप तर होणारच आहे. दादा, किती जुड्या आणल्या होत्या आज?
400.
कुठले गाव कोणतं आपलं?
खोपडी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
2500 गेले ना?
हो.
धन्यवाद. ओके, 2500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू अर्धा किलोपर्यंत जोडी आहे. 700-800 ग्राम जोडी आहे.
2900 भालेराव, पुढचं बोला. 2900, 2905, 2905, 2905, 2905, 2905, 2905 सुनील डी, 2905 सुनील डी, 2905 सुनील डी, 2905 सुनील डी.
2905 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. 700-800 ग्राम जुडी आहे. हे गेलेले 3400 रुपये शेकडा, 3400 रुपये शेकडा. तर अशा प्रकारची कत्री कोथिंबीर 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1130 रुपये शेकडा. 1130 पण आहे ना?
1130, 1150 एक गेले. तीन वकल झाले ते.
1130. अच्छा,
1150.
1130. JK seed कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारची 1 किलोपर्यंत जुडी आहे. दादा, किती जुड्या आणल्या आज? किती जुड्या आणल्या होत्या आज?
आज 140.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
निमपाडा, निमपाडा कळवण.
कळवणच्या. धन्यवाद. काय 2400 गेले ना?
हा.
चला, बरं आहे. आज किती जुड्या आणल्या होत्या?
आज 150.
काय भाव गेली?
46.
बघू ना पण. ओके, 4605. गावाचं नाव सांगा ना एकदा.
गांडोळमुख.
हां, तालुका?
गांडोळमुख. कळवण.
ठीक आहे, धन्यवाद.
1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. 4605 रुपये शेकडा. अशा प्रकारची मालो प्लस व्हेरायटी.